Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माळशिरस तालुक्यातील माळेवाडी बोरगाव गावातील साठे कुटुंबियावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ सोमवार तेवीस ऑगस्ट रोजी अकलूज येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. यावेळी सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सर्वपक्षीय नेत्यांनी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राज्य उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे साहेब यांच्या आदेशाने राज्य कार्यकारिणी सदस्य व सोलापूर जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. माळशिरस तालुक्यात ह्या महिन्यामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत. एक माळेवाडी बोरगाव या ठिकाणी आणि दुसरी आपली नातेपुते या भागातील कारुंडे या गावामध्ये. कारुंडे या गावामध्ये सुद्धा आपल्या होलार समाजाच्या मुलीवरती एका तेथीलच त्या ठिकाणी जो पाटील राहतो त्यांनी अत्याचार केलेला आहे. दोन ॲट्रॉसिटीचे गुन्हे या ठिकाणी दाखल आहेत आणि अजूनही आरोपींना अटक नाही, कारवाई केली जात नाही. कालच आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांचा माझा रात्री फोन झाला, त्यांनाही त्यांनी मला या घटनेची सविस्तर माहिती करून घेतली. आज उद्या ते एक दोन दिवसात मुख्यमंत्र्याला भेटतील, मुख्यमंत्र्यांना ते लवकरात लवकर कारवाई करण्याचं सांगतील आणि भविष्यात जर पोलीस प्रशासनानं कारवाई नाही केली, आरोपींना अटक नाही केली तर आणखी तीव्र आंदोलन या महाराष्ट्रामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही पेटवणार आहोत. तरी दोन मिनिटाचा वेळ आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मी या दोन्ही घटनेचा, माळेवाडी बोरगावमध्ये ज्या साठे कुटुंबांवरती अन्याय झाला त्या त्या घटनेचा आणि कारुंडेमध्ये ज्या मुलीवरती अत्याचार झाला या दोन्ही घटनेचा मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.